Shri Swami Samarth. Hi, hello, नमस्कार. मी पूजा. तुम्हा सर्वांचं, माझ्या ताईंचं, माझ्या दादांचं, काका काकूंचं, अगदी छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा आपल्या आजच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज बघा, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे. मस्त मी सकाळच्या नाश्त्यासाठी इथे मी इडली बनवत आहे. हे इडलीचं पीठ मी बाहेरूनच आणलं होतं, तर रात्री मी घेऊन आले होते सकाळच्या नाश्त्यासाठी बनवायला आणि मुलांना डब्यासाठी वगैरे होईल म्हणून. तर मी हे आणून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण पीठ काय खराब होत नाही. मुलांची शाळा होती शौर्यची आणि रुद्रच्या स्कूलमध्ये आज ओपन डे होता, तर त्याच्या स्कूलमध्ये पण जायचं होतं मला. तर मी सर्व घरातले अगोदर बाकीच्या सगळ्या गोष्टी आवरल्या, नाश्ता बनवला, इडली मस्त, आणि त्याच्यासोबतच मी फक्त ग्रीन चटणी बनवली. ग्रीन चटणी म्हणजे खोबऱ्याची चटणी बनवली, त्याच्यासोबत सांबार वगैरे काही नाही बनवत बसले. मस्त असा नाश्ता, इडली आणि चटणीचा नाश्ता मी सकाळच्या. मला मंदिरातही जायचं होतं, मग पटकन मी आवरून घेतलं माझं. इकडे मस्त अशा आपल्या इडल्या बनवून रेडी आहेत. अगदी 15 मिनिटातच मस्त अशा इडल्या आपल्या छान अशा बनलेल्या आहेत, बघू शकता. लहान मुलांना असा काही नाश्ता असला की खूप आवडतं, तर अधूनमधून बनवत असते मी. आणि माझ्या मुलांना तर असंच खायला आवडतं, चपाती भाजीपेक्षा हे वेगळं असं काहीतरी गोष्टी नाश्त्याला. रोज रोज पोहे, उपमा, शिरा तर खातच नाही आमच्यात कोण, तर असं मग त्यांना खायला आवडतं. मेंदूवडा, इडली, डोसा वगैरे अशा गोष्टी रुद्रला तर फार आवडतात. तर मग मुलांनी छान असं खाल्लं आणि त्याच्या डब्यामध्ये, मुलीच्या डब्यामध्ये पण मला द्यायचं होतं, कारण रुद्रचे ओपन डे आहे, त्यामुळे त्याला डबा काय आज नव्हता. मग त्यांनी घरामध्येच खाल्लं आणि मग नंतर शौर्याला स्कूलमध्ये सोडलं आणि रुद्रच्या स्कूलमध्ये गेले. तर त्याचा आज फर्स्ट सेमिस्टरचा रिझल्ट लागायचा होता, तर त्यासाठी मी स्कूलमध्ये गेले होते. तर ही आहे रुद्रची शाळा. अगदी लहान मुलांनी तिथं एकदम असं शिस्तबद्ध एकदम असतं.
2-3 माळ्याची शाळा आहे आणि मी बघितलं पहिल्यांदाच. वरतून येत होते मुलं तर एकदम एका लाईनीत हात पाठीमागे टाकून अगदी व्यवस्थितपणे खाली आरामात असं उतरत होते. एकदम कोणाची दंगामस्ती वगैरे काही नाही. तर त्याच्यानंतर मग शौर्याची स्कूल सुटायला टाईम होता, तर मी म्हटलं चला स्टेशनला जाऊन यावं. थोडंसं मंदिरात ते मला जायचं होतं आणि थोडंसं माझं गळ्यातलं सुद्धा थोडं मोठं करायचं होतं. तर मी आधी महादेवाचं मस्त असं दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर मला माझं गळ्यातलं खूप दिवस झालं मी म्हणते गाठवायचं, पण होतच नव्हतं. त्याचे धागे खूप असे कमजोर झाले होते, म्हणजे खूप दिवस झालं ते मी गाठवलं होतं. तर चला म्हटलं आज ते टाईम आहे तर गाठवून घ्यावं. तर तिथे पण मस्त अशी ज्वेलरी होती आणि लेडीज आली होती, ती बघत होती. तर तिला कोणती इयरिंग्स पाहिजे होते, तिने अगोदर बघितले होते, तर तेच ती म्हणत होती मला ते हवे आहे.
वो वही दिखाओ ना मेरे को, दूसरा भी था कोई डब्बा.
तर मला तिने बघितलेले, तर ते सगळे त्याचे डब्बे उघडून बघत होती कुठे आहे का, तर तिला ते सापडतच नव्हतं, तिने अगोदर कधी बघितलं होतं.
नहीं लेकिन दिखाओ उसमें वो ऊपर चौकनी खड़ा था और उससे ऊपर नीचे झुमका था, दिखाओ वो रहेगा उसमें. मेरे को वो टाइम ना ये गोल्डन और वो गोल्डन थोड़ा मेरे को डाउट था, इसलिए मैंने लिया नहीं वो टाइम. नहीं तो वो टाइम ही मैं ले लेती हूँ. इधर आते समय खाली हाथ नहीं जाना.
त्याच्यानंतर मग शौर्याची स्कूलचं टाईम झाल्यानंतर मग आम्ही तिला पण शाळेतून घेतलं आणि जाताना मग थोडंसं ऊन लागत होते म्हणून गार्डनमध्ये थांबलो. मुलं म्हणाली मम्मा थांबूया जरा. मग तिथे थोडा वेळ थांबलो, एकदम मस्त असं झाडांची सावली, वारा वगैरे मस्त लागत होता.
कुठे पाणी आहे का? ते माझं आहे. हे कुठे आहे टिफिन?
मग तिथे थोडा वेळ थांबून नंतर मग आम्ही म्हटलं चला नंतर घरी जायचं थोडा वेळ थांबून.
उघडून तरी दे. ए मम्मी, अच्छा, अरे हा, ते पॅकेट घेतलं होतं ना. ए मला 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 घ्यायचं आहे. चल घरी, चल घरी.
नाही आता.
चल.
नाही, मी नाही.
अरे आता कोण आहे? फक्त आपण जण आहे. रात्री रात्री.
मंगल मूर्ती.
शौर्या रोज जाताना नारळाची झाडं तिला तिला दिसतात शाळेमध्ये जाताना, तर ती म्हणायची की मम्मा, मला नारियल ज्यूस पाहिजे. मला अगोदर समजतच नव्हतं ती काय म्हणते काय म्हणते, पण नंतर तिनं दाखवलं तेव्हा समजलं की तिला नारियल ज्यूस पाहिजे होता. तर मी येताना मी घेऊन आले होते नारळ पाणी, तर मग तिला मग खोलून दिलं आणि ती स्वतःच पूर्ण नारळ पाणी पिलं तिनं, छान आहे छान आहे करत.
येते का त्यातून? नाही आहे इकडे.
त्याच्यानंतर मग संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं होतं.
चला. हो, शौर्य कुठे निघाली? नो, गावाला जायचं? गावाला नंतर जायचं आपण. सारखं कसं गावाला जायचं? हाय फ्रेंड्स, चला आम्ही शॉपिंगला निघालो. शॉपिंग म्हणजे महिन्याची खरेदी. चला.
तुझ्यावरच्या नावावरती कार्ड.
घ्या.
ते नको पाहिजे. मुलगी घ्यायचे, मुलगी.
घ्या का घ्यायचे असले तर.
फोन करो ना, वो लेके आ जाएगा नीचे. मैं बोल दिया गलती से, खोलो पासवर्ड भूल गया मैं.
मी काय करू?
कुछ नहीं, मैं खुद लेके आएगा तो अच्छा है.
आपलं तो ट्रेन. दुसरं घे, चल. चल आवर लवकर, दादा नाही तर रडत मग. चल लवकर.
हे नको, ते नको.
हा बाई, घे.
ठीक आहे, मग परवा अरेंज करून घे. हा, परवा काहीतरी, हा, परवा काहीतरी अरेंजमेंट करून ठेवते, झालं मग.
तू ठेवत नाही बाबू, खराब करते तू लगेच. दादा पण रडेल मग, नको ठेव. नको ना.
ए अरे, त्याच्यामध्ये ठेव, पकडून घे, घेऊन जातो. याच्यामध्ये टाक.
नाही.
अरे, ह्याच्यामध्ये टाक.
हा म्हणजे मी ना हा गेल तुला.
काय?
चल ठेव ठेव, घ्यायची ठेव त्याच्यात, चल.
घे तर पटकन सामान घेऊ तर.
आधी घेतलेली मोडून टाकली ना आता. ठेवत नाही आणि बॉटल्स का. चल उठ, बसायचं नाही तसं, चला पटपट.
चल पटकन उठ, मी चाललो मग.
हे बघ बाबू, इथे काय हो कोक.
हा? काय?
हे बघ, हे बघ. <laughs> वाव, पाहिजे तुला? नको. सगळी खरेदी वगैरे करून थोडंफार महिन्याचं सामान बघून भरून आम्हाला घरी यायला थोडासा लेटच झाला. बाहेरूनच मग त्या थोडंफार खायला आणलं होतं आणि सामान हे होम डिलिव्हरी असते, उद्याच्याला येतं सामान, परंतु आजच हे आलं होतं. आम्ही घरी आलो आणि सामान जे ऑर्डर केलं होतं ती होम डिलिव्हरी पण आली लगेच. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तर आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद, बाय.